सरवडेतील त्या शाळेचे मुख्याध्यापक आणि सरपंचांना गुडघ्यावर वाकायला लावणार हिंदुत्ववादी संघटनांचा एल्गार. सकल हिंदू समाजाचा जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात आंदोलनावेळी निर्धार. बलिदान मास पाळण्यास शाळेचे मुख्याध्यापक आणि संचालकांनी केला होता विरोध. विधानसभेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात मंत्री नितेश राणे लक्षवेधी चर्चा घडवून आणणार असल्याचे संकेत. राधानगरी तालुक्यातील सरवडे गावातील किसनराव मोरे विद्यालय आणि ज्युनियर कॉलेज ही शैक्षणिक संस्था वादाच्या भोवऱ्यात सापडली आहे. धर्मवीर संभाजीराजे यांच्या स्मरणार्थ बलिदान मास पाळणाऱ्या विद्यार्थ्यांना तीन दिवस शाळेत येण्यास मज्जाव करत त्यांना गुडघ्यावर रांगायला लावण्याची शिक्षा देणाऱ्या या संस्थेच्या मुख्याध्यापक आणि संचालकांविरोधातला हुंकार आज जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात उमटला. विश्व हिंदू परिषद, हिंदू एकता आंदोलन, हिंदू जनजागृती समिती आणि शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान या हिंदुत्ववादी संघटनांच्या कार्यकर्त्यांनी एकत्र येत संबंधित शैक्षणिक संस्था, मुख्याध्यापक आणि संस्थेच्या संचालकांच्या विरोधात कडक कारवाईची मागणी करत जोरदार निदर्शने करत जिल्हाधिकारी कार्यालय परिसर दणाणून सोडला. सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास दीपक देसाई, कुंदन पाटील, आशिष लोखंडे, शिवानंद स्वामी, किशोर घाटगे यांच्या नेतृत्वाखाली हिंदुत्ववादी संघटनांचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात जमले. किसनराव मोरे विद्यालयाचे प्राचार्य विक्रमसिंह मोरे, त्यांचे बंधू सरपंच रणधीरसिंह मोरे यांच्या निषेधाच्या जोरदार घोषणा देत या निदर्शकांनी आपले आंदोलन सुरू केले. आंदोलनाला गालबोट लागू नये यासाठी शाहूपुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष डोके यांनी जिल्हाधिकारी कार्यालयाकडे धाव घेत मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त वाढवला. निदर्शकांच्या भावना तीव्र होत्या. आजच्या आज संबंधित शाळेचे प्राचार्य विक्रमसिंह मोरे आणि संस्थाचालक सरपंच रणधीरसिंह मोरे यांच्या विरोधात कारवाईचा आदेश लागू करावा अशी आंदोलकांची मागणी होती. शाळा व्यवस्थापनाला जाब विचारणाऱ्या हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांचे दुकान फोडण्यात आल्याने हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांच्या भावना तीव्र होत्या. परंतु पोलीस निरीक्षक संतोष डोके यांनी हे आंदोलन संयमाने हाताळून सकल हिंदू समाजाच्या शिष्टमंडळाची निवासी उपजिल्हाधिकाऱ्यांसोबत बैठक घडवून आणली. शिष्टमंडळाने आपल्या मागण्यांचे निवेदन सादर करत कडक कारवाईची मागणी लावून धरली. या संदर्भात माध्यमिक शिक्षण अधिकाऱ्यांसह वरिष्ठ शासकीय अधिकाऱ्यांच्या समितीमार्फत या प्रकरणाची तातडीने चौकशी करून याबाबत योग्य निर्णय घेण्याची ग्वाही निवासी उपजिल्हाधिकाऱ्यांनी शिष्टमंडळाला दिली. त्यानंतर हे आंदोलन मागे घेण्यात आले. आंदोलनाच्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आल्याने जिल्हाधिकारी कार्यालयाला पोलीस छावणीचे स्वरूप प्राप्त झाले होते. दरम्यान या प्रकरणाची गंभीरता पाहून संभाजी ब्रिगेडचे प्रमुख संभाजी भिडे गुरुजी आणि मत्स्य व्यवसाय मंत्री नितेश राणे यांनी या प्रकरणात लक्ष घातल्याचे समजते. संभाजी भिडे गुरुजींनी या प्रकरणी जिल्हा प्रशासनाने कडक कारवाई न केल्यास चलो सरवडे आंदोलन हाती घेणार असल्याचा निर्धार केल्याचे विश्वसनीय सूत्रांकडून समजते. मंत्री नितेश राणे यांनी उद्यापासून सुरू होणाऱ्या मंत्रिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात सरवडे येथील घटनेच्या मुद्द्यावर लक्षवेधी चर्चा घडवून आणणार असल्याचे आश्वासन सकल हिंदू समाजाच्या शिष्टमंडळाला दिल्याचे समजते. सरवडे गावचे सरपंच असलेले आणि या शाळेचे संस्थाचालक रणधीरसिंह मोरे आणि प्राचार्य विक्रमसिंह मोरे यांच्या विरोधात कडक कारवाईबाबतचा निर्णय या अधिवेशनात घेतला जाण्याची चर्चा जिल्ह्यात सुरू आहे. शाहू न्यूजसाठी वरिष्ठ कार्यकारी संपादक नवाब शेख, कोल्हापूर. अशाच नवनवीन बातम्यांसाठी शाहू न्यूजला सबस्क्राईब करा धन्यवाद.
सरवडे गावात एक शाळा आहे. त्या शाळेचे प्राचार्य यांनी काही मुलांना, चाळीस मुलांना, जर तुम्ही स- छत्रपती संभाजी महाराज बलिदान मास पाळत असाल तर तुम्हाला शिक्षा करणार, आणि त्यांना रा- गुडघ्यावर रांगायला लावलं. आणि ही खरी गोष्ट आहे, कारण तिथल्या त्या कार्यकर्त्यांनी जाऊन आमच्या हिंदुत्ववादी कार्यकर्त्याला सगळं सांगितलं. त्या- ज्या कार्यकर्त्याचं सलून आहे त्या सलूनमध्ये जाऊन सांगितलं, त्या कार्य आमच्या हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी त्या मुलांना सांगितलं होतं, तुम्ही डोक्याचं मुंडन करू नका, तुम्ही शाळेत जाताय, फक्त चप्पल घालायचं ब- बंद केलं तरी चालेल. आणि त्या कार्यकर्त्यांची किंवा त्या विद्यार्थ्यांची स्वतःची इच्छा होती बलिदान मास पाळायची, त्यांना कोणीही जबरदस्ती केली नव्हती. हे खरं प्रकरण आहे. आणि ज्या वेळेला हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी विश्व हिंदू परिषदेचे जिल्हाध्यक्ष कुंदन पाटील यांना ही माहिती दिली, कुंदन पाटलांनी का- शाळा प्रशासनाला फोन केल्यानंतर त्यांनी सांगितले की आमच्या इथे चालणार नाही. मग कुंदन पाटलांनी सांगितलं आम्ही वरती तक्रार करू. जे तक्रार करू म्हणल्यानंतर त्या प्राचार्याचा जो भाऊ होता त्या भावानं, जो सरपंच आहे सरवड सरवडे गावचा, त्यांना जाऊन त्या हिंदुत्ववादी कार्यकर्त्याचं सलून फोडलं. फोडल्यानंतर त्याला शिवीगाळ केली, शिवीगाळ करून त्याला जीवे मारण्याची धमकी दिली. मी आणि कुंदन पाटील दोघं जण जाऊन राधानगरी तालुक्याच्या अ, पोलीस स्टेशनला जाऊन फिर्याद दिली. फिर्याद देऊन त्यांच्या विरोधात अ, न- सरवडे गावात जाऊन तिथं पंचनामा पण केला. हे सगळं असताना देखील अजून त्या अ, सरपंचाला, त्या प्राचार्याला अटक झालेली नाही. चाळीस लहान मुलांना जर शिक्षा करत असतील तर हे प्रकरण सुद्धा भ- भयानक आहे. आणि छत्रपती संभाजी महाराजांचा अभिमान आपण मा- बाळगायचा नाही, त्या बलिदानाचं जर आपण हे करायचं नाही तर मग कुणाचं करायचं? आपण आता हे जे सगळं चाललंय हे एक षडयंत्राचा भाग आहे असं आम्हाला वाटतंय. कोल्हापुरात कोणतरी उठते आणि काहीतरी अ, तथाकथित पुरोगामी एक वेगळंच वातावरण करायला लागले. तो औरंगजेब राहिला बाजूला आणि जाती जातीत भांडणं लावायचा धंदा यांनी चालू केला आहे. आम्ही हे षडयंत्र मोडून काढू, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, छावासारखा जो एक सिनेमा आलाय तर यांच्या बुडाला आग लागली. इथून पुढे हाच इतिहास आम्ही पुढे करू. आणि प्रत्येक तरुणाला आमचं आव्हान आहे, खरा इतिहास त्यांनी वाचावा, खरा इतिहास त्यांनी पडताळावा आणि ह्या जातीवादी करणाऱ्या बांडगुळांना कोल्हापुरात हाकलून काढावं. आम्ही अजून आव्हान करतोय की कोल्हापूर हे हिंदुत्ववादी आहे, इथं अ, तथा पुरोगामी ही शिवी म्हणून वापरली जायला लागू नको. पुरोगामी हा शब्द जरी चांगला असला तरी ह्या लोकांनी ह्या पुरोगामी शब्दाची वाट लावून टाकले. आणि हे कोल्हापूर अनेकदा ठासून सांगतोय, हे कोल्हापूर हिंदुत्ववादी आहे आणि हिंदुत्ववादी राहणार. या बांडगुळांना आम्ही थारा देणार नाही जोपर्यंत ह्या शिक्षकावर आणि त्या सरपंचावर कारवाई होत नाही. आणि निवेदनात अनेक मा- मुद्दा मांडला आहे की कोल्हापूर जिल्ह्यात हे षडयंत्र अजून चालू आहे. एकेका शाळातनी, जिल्ह्यातल्या अजून चार पाच शाळातनी हे प्रकार चालले. कपाळाला टिळा सुद्धा लावू दिला जात नाही, ब- ब- पोरींच्या हातात बांगड्या सुद्धा घालू देता दिल्या जात नाहीत. त्या शाळा शाळांना पण इशारा आहे, सर्क्युलर काढावा जिल्हाधिकाऱ्यांनी आणि त्यांना सांगावं आमच्या धार्मिक भा भानगडीत त्यांनी पडायचं नाही.
आता रमजानचा महिना सुद्धा चालू आहे, त्यांच्या मुलांचे रोजे चालू आहेत. आम्हाला त्यांचा काही विरोध करायचा नाही. ते चालते तुम्हाला आणि आमचं बलिदान मासच कसलं वावडं आलंय तुम्हाला? आम्ही तुम्हाला आत्ताच इशारा देतोय, हे सगळं बंद झालं नाही तर मोठ्या प्रमाणात आंदोलन छेडलं जाईल. अखंड महाराष्ट्रात सगळा हादरून सोडला जाईल.